मित्रांनो, मार्केटचा ट्रेंड विथ स्ट्रेंथ आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा मी एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. आता सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केटमध्ये ट्रेंड आपण नेहमी सांगत असतो की एक तर अप साईडला जाईल, एक तर डाऊन साईडला जाईल, बरोबर आहे, सिम्पल that. पण आता जोही अप साईडचा ट्रेंड आहे यामध्ये स्ट्रेंथ आहे का, किंवा जो डाऊन साईडचा ट्रेंड आहे त्यामध्ये स्ट्रेंथ आहे का? स्ट्रेंथ असणं महत्त्वाचं आहे. मी का सांगतो, आपण चार्टवर पण पाहणारच आहे, पण थोडंसं इथे तुम्ही कधी लक्ष दिलं की मार्केट वरती जाते पण खूप लेझी जात आहे, म्हणजे थोडं वरती जातं साईडवेज होऊन जातं, थोडं वर जातं साईडवेज होऊन जातं. तर अशामध्ये ॲज अ ऑप्शन बायर आपल्याला काही पाहायला मिळणार नाही, आपल्याला काही जास्ती प्रॉफिट होणार नाही. मार्केट डाऊन ट्रेंडला पण खाली येतं, साईडवेज होऊन जातं, कॅन्डल परत खाली येते, परत साईडवेज होऊन जातं. तर अशा टायमाला आपल्याला ऑप्शनमध्ये काही जास्ती इथे प्रॉफिट होणार नाही. प्रॉफिट केव्हा होतं मित्रांनो, जेव्हा वन साइडेड आपल्याला एखादा ट्रेंड पाहायला मिळतो. मग आता वन साइडेड ट्रेंड कधी आपल्याला आयडेंटिफाय करायचा आहे तर तो कशा प्रकारे करणार आहे, तर याचं एक उत्तम टेक्निक मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. एकदम साधी सिंपल टेक्निक आहे आणि तुम्ही कधी हिला पाहिलं तर तुम्ही म्हणाल अरे आम्ही ह्या पद्धतीने विचार केला नव्हता, किंवा ह्या पद्धतीने सुद्धा आपल्याला मार्केटची स्ट्रेंथ ओळखता येणार आहे विदाऊट इंडिकेटर. मित्रांनो, ते कसं, इथे हा जो करंट चार्ट बनलेला आहे मित्रांनो, कधी त्याला तुम्ही नीट पाहिलं तर फर्स्ट कॅन्डल आपल्याला काय सांगते की गॅप डाऊन ओपन झालंय आणि रिजेक्शन आलेलं आहे, म्हणजे वरती शॅडो मोठी आहे आणि बॉडी एकदम लहान आहे आणि बॉडी आहे तर ती एकदम खालच्या साईडला आहे. मग ही कुठे ना कुठे वरती प्राईजने जायचा प्रयत्न केला पण सस्टेन नाही केले आणि खालच्या साईडला आली, बरोबर आहे. मग कुठे ना कुठे एक सेलिंगच आहे, कारण because काही ना काही न्यूज असल्या कारणाने मार्केट खालच्या साईडला आलं. इतकं साधं सिंपल आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर आहे ना अजून आपल्याला आयडेंटिफाय नाही आहे की हिच्यामध्ये स्ट्रेंथ आहे का नाही आहे. आणि काय होऊन जातं ना, बुलिश मार्केटमध्ये जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं तर आपल्याला असं वाटतं की कुठूनही इथून बाउन्स होऊ शकतो, ऑब्वियस आहे, कारण बुलिश मार्केटमध्ये जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं तर लोक बायर तिथे अट्रॅक्ट होतात. मग अशा टायमाला आपल्याला काय करायचं आहे, तर अशा टायमाला मित्रांनो आपल्याला वेट करायचा आहे, सिक्वेन्समध्ये एखादी ग्रीन कॅन्डल बनायचा, कारण आपल्याला बाय पण करायचं म्हटलं तर आपण रँडमली कुठे बाय करू शकत नाही, आपल्याला आपली लेवल हवी. लेवल कशी हवी, मी प्रिव्हियस एकही लेवल घेत नाही, मी करंटली चार्टवरचं तुम्हाला सांगतो की इथे रेड कॅन्डल बनल्याबरोबर आहे, मग इथे एक ग्रीन कॅन्डल बनली आणि त्यानंतर सेकंड कॅन्डल त्याच्या शेजारी ग्रीन कॅन्डल बनली. आता ग्रीन कॅन्डल बनल्यावर कधी पॉझिटिव्ह मार्केट आणि गॅप डाऊन ओपन झालेलं आहे तर इथे कुठे ना सपोर्ट घेऊन मार्केट वरच्या साईडला जाऊ शकतं, बरोबर आहे. साधं सिंपल लॉजिक आहे.
पण आपल्याला केव्हा बाय करायचं याला, जेव्हाही त्या ग्रीन कॅन्डलचा तो हाय ब्रेक करणार आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, कधी डाऊन ट्रेंडमध्ये स्ट्रेंथ आहे आणि तेव्हा अपोजिट कॅन्डल इथे बनलेली ना मित्रांनो, तर त्याचा हाय जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये एंट्री करायची नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता लो ब्रेक झाला तुम्ही नवीन ट्रेड इथे घेऊ शकता, because तुमचा स्टॉप लॉस हा राहणार नाही, तर तुमचा स्टॉप लॉस या ठिकाणी प्लेस होणार आहे, तुमची एंट्री इथे होणार आहे. सिम्पल लॉजिक आहे. याच्यावरती जसंही केलं तर आपल्याला इथे स्टॉप लॉस ट्रिगर करून एक्झिट व्हायचं आहे. परत मार्केट खाली आलं, इथे ग्रीन कॅन्डल बनली, इथे ग्रीन कॅन्डल बनली, तुम्ही पाहिलं तर त्या ग्रीन कॅन्डलचा हाय त्याने ब्रेक केला नाही, परत त्याने ब्रेकडाऊन केला. आता कधी तुम्ही थोडं नीट पाहिलं, थोडं मोठं करतो की जेणेकरून तुम्हाला इथे दिसेल की तुम्ही म्हणणार की ही जी ग्रीन कॅन्डल बनली हिचा हाय तर ब्रेक झाला आहे, तर आपण त्याला मार्क करून घेऊ. तुम्हाला मार्क केल्यावर ते समजेल की त्याचा हाय ब्रेक झाला आहे का. पण आम्ही मार्क केलं आहे पहिल्या ग्रीन कॅन्डलला, सेकंड ग्रीन कॅन्डल बनली पण तो हाय ब्रेक झाला नाही, म्हणजे कुठे ना कुठे डाऊन ट्रेंड इथे जास्ती ॲग्रेसिव्ह आहे म्हणून परत त्याचा ब्रेक केलेला आहे. मग जेव्हाही ट्रेंड आपल्याला आयडेंटिफाय झाल्यानंतर तो स्ट्रॉंग केव्हा बनतोय की जेव्हा अपोजिट साईडच्या कॅन्डल बनताय आणि त्याला तो क्रॉस करू शकत नाही, तोपर्यंत आपल्याला इथे कोणताही रिव्हर्सल ट्रेड घ्यायचा नाही. हां ठीक आहे, तुम्हाला पुट साईडला नाही जायचं नका जाऊ, पण तुम्हाला इथे कुठेही कॉल घ्यायचा नाही आहे, हे तुम्हाला मार्केटच सांगतं इथे, कारण बायर येत आहे पण बायरमध्ये स्ट्रेंथ नाही की ते वरती घेऊन जातील, म्हणून तेव्हाही परत अशा टायमाला अपोजिट कॅन्डलचा इथे लो ब्रेक झाला ग्रीन कॅन्डलचा, तर तुम्ही इथे लगेच एंट्री करू शकतात मित्रांनो. इतकं सिम्पल आहे की जेणेकरून तुम्हाला एक छान इथे ट्रेड पाहायला मिळतो, स्टॉप लॉस लहान होतो. सर्वात महत्त्वाचं काय, स्टॉप लॉस. आणि तुम्ही नंतर आहे ना, हा तुमचा स्टॉप लॉस आहे, मार्केट खाली आलं परत साईडवेज होऊन कधी हे ब्रेक केलं तर तुमचा स्टॉप लॉस इथे शिफ्ट होणार आहे. का शिफ्ट होणार आहे? Because इथे तुम्हाला ग्रीन कॅन्डल बनली, त्या ग्रीन कॅन्डलच्या वरती हायला तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस लावायचा आहे. जसं इथून ब्रेक झालं तुमचा स्टॉप लॉस इथे येईल. याप्रमाणे तुम्ही ट्रेल केलं तर तुमची पहिली मोमेंटम गेल्यानंतरही तुम्हाला इतकी मोठी मोमेंटम इथे कॅप्चर करता येणार आहे. हे झालं डाऊन ट्रेंडमध्ये. आता आपण अप ट्रेंडमध्ये पाहूयात, थोडंसंच मागे जाऊयात आणि काइंड ऑफ आपण इथे पाहू की इथे मार्केट हे ओपन झालेलं होतं, फर्स्ट ग्रीन कॅन्डल बनलेली आहे. ग्रीन कॅन्डल बनल्यानंतर मार्केट आपल्याला ओव्हरऑल माहिती की बुलिशच चालू आहे, त्यामुळे आपल्याला अपोजिट कॅन्डल कोणती, रेड कॅन्डल बनली. मग रेड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यावर आपल्याला इथे एंट्री करायची, त्याच्या लोच्या खाली आपला इथे स्टॉप लॉस असणार आहे, बरोबर आहे. आपली एंट्री झाली, परत आपल्याला एक रेड कॅन्डल दिसली, परत आपला स्टॉप लॉस इथे शिफ्ट झाला. जोपर्यंत तुम्हाला रेड कॅन्डल बनताना दिसताय त्याच्या लोच्या इथे तुम्ही तुमचे स्टॉप लॉस ट्रेल करत राहिले मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता एक चांगला ट्रेड तुम्हाला पाहायला मिळालेला आहे. म्हणजे यामध्ये कुठे ना कुठे स्ट्रेंथ आहे आणि जवळपास हे 400 पॉईंट पाहिलेलं होतं त्या दिवशी आणि इथेही जवळपास 350-400 पॉईंट मार्केट खाली आलेलं आहे. तर मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की चांगला ट्रेड मिळतोय आणि ट्रेंडमध्ये स्ट्रेंथ आहे का हे आपल्याला कशा समजणार आहे, तर एक सिम्पल लॉजिक तुम्हाला सांगितलं, तुम्ही क्रॉस चेक करा. आता कधी तुमचा पुढचा प्रश्न असा असेल की ठीक आहे, ट्रेंड तर अपचा आहे किंवा डाऊनचा आहे, पण तिच्यामध्ये स्ट्रेंथ कमी आहे, तर त्या टायमाला आम्ही कशा प्रकारे हँडल करायला हवं, हा कधी क्वेश्चन असेल तर नेक्स्ट पार्ट म्हणून तुम्ही सांगा, मी तिच्यामध्ये नक्की याचंही आन्सर देऊयात. मित्रांनो, आज आपण स्ट्रॉंग ट्रेंडमध्ये आपली एंट्री कशी व्हायला हवी आणि आपण आपले स्टॉप लॉस कसे ट्रेल करायला हवे ते सांगितलं आहे आणि कुठेही आपला स्टॉप लॉस या ठिकाणी हिट झाला नाही. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.